बावीस शीतल सुरेंद्र गायकवाड मला दोन महिन्यापूर्वी प्रभाग क्रमांक बावीसमधील ओपन पुरुष ही उमेदवारी भर सभेमध्ये माननीय सुभाषी देशमुख साहेबांनी जाहीर केली होती त्या सभेने सभाला कमीत कमी एक बाराशे ते पंधराशे लोक उपस्थित होते माझं एकच म्हणणं आहे की मी एक भाजपचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि माननीय सुभाष देशमुख साहेबांचा एक विश्वासू कार्यकर्ता आहे मला कोणतंही पद नाही या प्रभा क्रमांक बावीस मध्ये या विजापूरवरच्या परिसरात मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे उज्ज्वलताई शिंदे प्रणिती शिंदे यांचं मतदान होतं एके वेळेस हा बाले किल्ला होता काँग्रेसचा इथं कुत्रे बी उभारलं तर काँग्रेस निवडून येत होत अशा परिस्थितीमध्ये संक संकटाच्या परिस्थितीत संघर्ष करून आज सगळं आपण भाजपमय वातावरण केलं आणि प्रभाग क्रमांक बावीसचं मला तिकीट फायनल केल्यानंतर ना मी जोमाने काम करत सगळ्यांच्या घरोघरी कमळ फुलवायचं कमळाचं महत्व सांगायचं कमळ पोचवायचं काम केलं चार हजार दोनशे लाडकी बाईंच फॉर्म भरले मी अठराशे बहात्तर सभासद भाजप सभासद नोंदणीचं फॉर्म भरले सगळं असं भाजप वातावरण असताना हे किसन जाधव नगरसेवक नागेश गायकवाड हे अचानक रात्री बारा वाजता चार दिवसापूर्वी बालाजी सरोवर येथे प्रवेश केलं त्यापूर्वी दोन दिवसा अगोदरच आमचा एक चैत्रयल राजनगरला निर्धार मिळावा जातात त्यावेळेस रोहिणी ताई तळवळकर ताई हे उपस्थित होते तसेच सुभाष बापू देशमुख साहेब पण उपस्थित होते त्यावेळेस ठरलं होतं की नवीन कोणत्याही माणसांना प्रवेश द्यायचं नाही निष्ठावंत लोकांना आपण नगरसेवकाची उमेदवारी जाहीर करायचं आणि त्यांच्या पाठीशी राहायचं काय मागणी आहे आणि पुढची भूमिका काय असणार आहे आमची मागणी एकच आहे जसं बापू साहेबांनी आमदार साहेबांनी तिकीट फायनल केलं मला भर समेट त्या शब्दाला मान देऊन जयकुमार गोरे साहेब पालकमंत्री देवेंद्र दादा कोटे साहेब आणि सचिन दादा कल्याण शेट्टी साहेबांनी मला बी परमत द्यावं आणि आमचं जे काय पुढचं काय काय करायचंय काय निर्णय घ्यायचाय आमचे मार्गदर्शक सुभाषबाबू देशमुख साहेब भाई देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही निर्णय घेणार आणि आम्ही भाजप मुळातच सोडणार नाही या आलेल्या लोकांना परत पाठवून माझं माझ्या कमळ माझ्या हातात बी फॉर्म द्यावं आणि मी लढायला त्यांच्या सोबत तयार आहे त्याने त्यांनी राष्ट्रवादी घ्याव जनता दे जे जे दे उत्तर देईल त्याला आपण मान्य करू उमेदवारी काय भूमिका असेल तुमची नाही उमेदवारी शंभर टक्के घेणारच उमेदवारी देणार न देणार सगळे आमचे आमदार साहेब जे मार्गदर्शन करतील त्याच्यावर आपण ठरवणार आता जर मला जर तिकीट नाही दिले डावलायचा प्रयत्न केले पक्ष कार्यालयाकडे जाऊन भाजप पक्ष कार्यालयाकडे जाऊन सोबत एक हजार बाराशे जे त्या दिवशी तिकीट फायनल करताना झोपडपट्टी मधले रहिवाशी होते अडाणी कार्यकर्ते होते महिला ज्येष्ठ नागरिक लोक होते त्यांना घेऊन रॉकेलचा डब्बा घेऊन हजार दीड हजार लोकांना घेऊन मी आत्मदहन करणार आहे आणि मला तिकीट पाहिजेत मला मी जर तिकीट मिळालं तर मी निवडून किंवा निवडणुकीला उभारतो जर मला तिकीट नाही मिळालं तर मी आत्मदहन करून मरतो तिथं भाजप कार्यालयाकडं आज आमच्या मी अंबादास राम जाधव गेल्या अनेक वर्षापासून सेटलमेंट भागामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊन जाणारा कार्यकर्ता म्हणजे मी आणि त्या ठिकाणी निष्ठावंत कार्यकर्त्याला जरा ढावळ ढावळ केलं या लोकांनी आज आमच्या पाठीमागे माझे पालकमंत्री विजय कुमार देशमुख मालक असतील किंवा माझी सहकार मंत्री सुभाष बापू देशमुख यांनी आमच्या पाठीशी आहेत त्यांनी म्हणतात इतर पक्षामध्ये जर आम्ही कुटुंब सोडून का दुसऱ्याच्या पक्षात जावं जर आमच्यासारख्या निष्ठा कार्यक का, निष्ठावंत कार्यकर्त्यांना प्रामाणिकपणाने काम करणाऱ्याला जर न्याय नाही मिळालं तर मी स्वतः एक लिटर पेट्रोल घेऊन भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर जाळून घेईन अक्षरशः जाळून घेईन मला वैताक आलेले आहे लोक विचारते हो बायको विचारते लेकर विचारतात शेजार पाजार विचारतात सगळे परिवार विचारते मग मी काय त्यांना सांगू काय सांगू त्यांना मी जाऊन तुला सारखं ढावला लागले सारखं ढावलं लागलं कधी भीती आली तर भीतीच आम्ही धर्म निभोनार आम्ही धर्म निभवणार त्या त्या कार्यकर्त्याला सुद्धा माहितीये विती मध्ये शिवसेना असणार भारतीय जनता पार्टी शिवसेनाचं अक्षरशः आम्ही तीन तीन वेळा नगरसेवक आणलेलं आहे त्या नगरसेवकांना बी माहिती आहे आम्ही आणलेलं आहे हे दुःख काय अल्हाला जर नाही नाकारलं तर एक लिटर पेट्रोल घेणार मी गाडीत सीधा जाऊन भारतीय जनता पार्टीच्या तीस तारखेला सात वाजता मी जाळून घेणार हा काय नाही हो मी बी उमेदवार मी बावीस मधून मी मागितलेलं आहे एकवीस तेवीस मधून मी ओपन मधून मागितलेलं आहे मी नाही असं नाही आहे पण न्याय द्या निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय द्या जे काम केलं त्याला न्याय द्याय काय बोलला सांगू तुम्हाला सांग मी काय सांगू काय केलं नाही आज कोणाला माहित नाही सर आमदार खासदारांना माहिती मी काम केलंय हा मोदी साहेब साहे गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस सोलापूरला आल्यानंतर मी त्यांच्या सोबत आठ तास होतो माझ्या घरी आहेत माझ्या घरी या मी दाखवतो तुम्हाला सगळं मी काय काम केलं काय नाही सर भांडे कुंड विकले मी माझ सायकल विकलेलं आहे बोला जरा बोला